कोल्हापूर येथे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी आणि उसाला शेवटचा हप्ता 500 रुपये मिळावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने विराट मोर्चा काढला. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी आणि उसाला 500 रुपये शेवटचा हप्ता मिळावा या मागणीसाठी कोल्हापूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं विराट मोर्चा काढला. शासनाचाच घटक पक्ष असणाऱ्या स्वाभिमानीने घरचा आहेर दिला आहे. भाजप सरकार सत्तेत आल्यापासून स्वाभिमानीने पहिल्यांदाच मोर्चा काढला आहे. दसरा चौकातून सुरू झालेला मोर्चा भर उन्हात जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचला. या ठिकाणी झालेल्या सभेत कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत सहभागी झाले. शासन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गंभीर नाही आणि दुटप्पी भूमिका शासन घेत असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केला.
मागणी आहे. पंतप्रधानांनी 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमीभाव देण्याचं आश्वासन दिलेलं.